मी शिवानंदा विजय संकपाळ, मी आरोग्य सेविका आहे गोडोली पी एस सीमध्ये. तर आज आपण एन सी डी कॅम्प घेतला, त्याच्यामध्ये आपण ओरल कॅन्सर, ब्लड सर्विक्सचा कॅन्सर आणि ब्रेस्ट कॅन्सर आणि हा बी पी, शुगर आणि ब्लड टेस्ट याच्या तपासण्या करणार आहे. ब्लड टेस्टमध्ये आपण C B C, thyroid, L F T, R F T अशा बऱ्याच टेस्ट करणार आहे. आणि ओरल कॅन्सरमध्ये जे तंबाखू खातात, गुटखा खातात त्यांच्यासाठी ओरल कॅन्सर आहे, तर मिसरी वगैरे घासणार आहे त्यांच्यासाठी. आणि ज्यांना अंगावरनं पांढरे पांढरं जातं लेडीजसाठी त्यांच्यासाठी आपण सर्विकची टेस्ट करणार आहे. आणि आपण ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे ज्यांना कोणाला गाठ वगैरे वाटते, दुखत आहे त्यांच्यासाठी ब्रेस्ट कॅन्सर अशा टेस्ट करणार आहे आपण.
आज या ठिकाणी माननीय श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे यांच्या प्रेरणेनं या ठिकाणी फाउंड स्थापन झालेले जय फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. महिलांसाठी आणि पुरुषांसाठी विविध रोगावरचं निदान टेस्ट या ठिकाणी होणार आहे आणि त्यासाठी या गोडोलीतील प्राथमिक आरोग्य केंद्र मधील जे आलेले पूर्ण स्टाफ, डॉक्टर्स आणि या शाहूनगरमधील सर्वजण आलेले सर्व नागरिक आणि विशेष करून जय फाउंडेशनचे आमचे परम मित्र सागरदादा तसेच यादव साहेब, आमचे सर्व जमलेले जाधव साहेब सर्वजण या ठिकाणी समाजोपयोगी जे जे उपक्रम या ठिकाणी राबवता येतील, स्वच्छता असेल, आरोग्य असेल, शैक्षणिक असेल, क्रीडा असेल, असे सर्व उपक्रम या ठिकाणी आम्ही जय फाउंडेशन मार्फत राबवत असतो. हा असाच उपक्रम राब चालत राहील आणि त्याला नागरिकांनी सहकार्य द्यावं आणि त्यास छत्रपती उदयन महाराज आणि छत्रपती शिवेंद्र महाराज या दोघांचंही मार्गदर्शन असतं, सहकार्य असतं. धन्यवाद.
आज या ठिकाणी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या आशीर्वादाने जय फाउंडेशनचे अध्यक्ष सागर भोसले सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी हेमलता भोसले यांनी जो हा आरोग्य शिबिर आयोजित केलेला आहे, त्या आरोग्य शिबिराचा आत्ता जसं देशमुख साहेबांनी आणि या मॅडमनी सांगितल्याप्रमाणे विविध आजारावर या ठिकाणी पाहणी करणार आहेत आणि त्यावर उपचार सांगणार आहेत. तरी आपण गोडोली गावातील सर्व ग्रामस्थांनी, शाहूनगर भागातील सर्व लोकांनी या सु सुवर्णसंधीचा फायदा घ्यावा. याचप्रमाणे सागर भोसले सर जे फाउंडेशनच्या वतीनं नेहमीच विविध कार्यक्रम आयोजित करतात, तर आपण सर्वांनी त्यांना त्याचा लाभ घ्यावा आणि त्यांना पाठिंबा द्यावा, एवढेच मी छोटेसे शब्द बोलून आपलं भाषण संपवतो.
तरच ज्येष्ठ मंडळी, वरिष्ठ मंडळी सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर सुभाष जाधव, सेवानिवृत्त वैद्यकीय अधिकारी, सर्वांचं या ठिकाणी हर्ष स्वागत सहर्ष स्वागत करतो. यासाठी आज बऱ्याच दिवसांना नाही म्हणलं तरी एक चांगल्या प्रकारचं शिबिर सागर भोसले सर आणि त्यांचा ग्रुप, हेमलता ताई भोसले, आपला ग्रुप या ठिकाणी चांगला करतात. नेहमी त्यांचं प्रत्येक महिन्या प्रत्येक वर्षी सहकार्य असतंय.
मी आशा worker Sudarshana Suryavanshi, Godoli P S C. आज आमच्यासाठी म्हणजे हा खूप आनंदाची गोष्ट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आम्हाला हा सर्वे करताना किंवा एन सी डी कॅम्प आम्ही जो घेणार आहे तर आम्हाला भागात जाऊन अगोदर एक महिना पूर्ण सर्वे करावा लागतो आणि प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन आम्हाला ही माहिती द्यावी लागते. पण हे आमचं काम त्यांनी भक्तीताईंनी अत्यंत हलकं, म्हणजे आम्हाला त्याचा त्रास सुद्धा झालेला नाहीये.
भक्ती शेजारी की भक्ती कोण राहणार?
हम्म. तर त्यांनी आमच्यासाठी एका शब्दावर आम्ही फक्त त्यांना सांगितलं आम्हाला असा असा कॅम्प घ्यायचा आहे, तर त्यांनी सर्व अरेंज करून दिलं. आणि त्यांनी हेमलता ताई आणि दादा सागर दादा यांच्या मार्फत आम्हाला जी सर्व नियोजन करून दिलं त्याच्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक धन्यवाद.
मी रुपाली भगत, शाहूनगरमध्ये राहते.
इथे घेतलेला कॅम्प अतिशय महत्त्वाचा आहे स्त्रियांसाठी सुद्धा, कारण रोजच्या धकाधकीच्या जीवनात स्त्रिया स्वतःच्या शरीराकडे लक्ष देत नाही. कुठल्या टेस्ट करायच्या म्हटलं तर त्या बाहेर हल्ली खूप महाग असतात, त्यामुळे त्या जाणं करत नाहीत, पैशाकडे बघतात किंवा काय अडचणी असतात. तर सागरदादांनी आणि हेमाताईंनी जो कॅम्प राबवला आहे आणि भक्ती ज्यासाठी झटतीये, तर मी यांचे आभार मानते की खरंच आमचं खूप विचार करतात आणि अशा कॅम्प करून आमचा विचार करून कॅम्प करतात.
आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण नेहमी एक फेब्रुवारी ते एकवीस फेब्रुवारी अशा तीन सप्ताहामध्ये छोटे मोठे सामाजिक उपक्रम घेऊन त्यांचा वाढदिवस नेहमी साजरा करतो. त्याच्यामध्येच आपण हा आरोग्य शिबिर घेणार होतो, पण परंतु त्यावेळेस डॉक्टर्स अवेलेबल नव्हते, संपूर्ण टीम अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळे हा आरोग्य शिबिर आपण आज इथे घेतलेला आहे. अ, नेहमी असं म्हटलं जातं की म्हणजे देही आरोग्य नांदते भाग्य नाही या परते किंवा आरोग्यम धनसंपदा. आरोग्य आपलं उत्तम असेल तर त्याच्या इतकं भाग्यवान कुठला मनुष्य असू शकत नाही. म्हणजे आरोग्य उत्तम ठेवणं आपल्या हातात आहे. आपल्या रोजच्या धावपळीच्या किंवा धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच आपल्या आरोग्याकडे शंभर टक्के लक्ष देणं शक्य होत नाही. मग त्यासाठी आपण इथं आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये सर्व महिलांची किंवा सर्वांची मोफत इथं तपासणी होणार आहे. तज्ज्ञ डॉक्टरांचं संपूर्ण टीमचं मार्गदर्शन लाभणार आहे. जर तुम्ही योगा किंवा व्यायाम कोणता केला पाहिजे, कोणत्या वयाला कितपत व्यायाम केला पाहिजे किंवा बारीक छोटे असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा त्याची चिकित्सा करून थोडंसं मार्गदर्शन त्याचंही केलं जाणार आहे. त्याच्यामुळे सर्व शाहूनगर मधील महिलांनी त्यांच्या मैत्रिणींना सांगून किंवा हा दोन वाजेपर्यंत जो आरोग्य शिबिर आहे त्याचा सर्वांनी नक्कीच लाभ घ्यावा आणि आपलं आरोग्य आपण जास्तीत जास्त उत्तम कसं ठेवू याचा प्रयत्न करावा. डॉक्टर्स, नर्सेस या सगळ्या टीमचं संपूर्ण जय सोशल फाउंडेशनच्या वतीनं मनापासून मी आभार मानते. धन्यवाद.
जय सोशल फाउंडेशनचे प्रमुख कार्यकर्ते सागर भोसले सर, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे शाहूनगरमधील ज्येष्ठ नागरिक मित्र, आज सोशल फाउंडेशनतर्फे सागर भोसलेंच्या मार्फत हा जो कार्यक्रम राबवला जात आहे तो अत्यंत स्तुत्य. मित्रांनो, काळाची गरज अशी आहे की माणूस साठ सत्तर नंतर साठ सत्तरच्या पुढे गेला की त्याला अनेक व्याधी निर्माण होत असतात आणि या व्याधी निर्माण झाल्यानंतर प्रत्येक नागरिकाला त्याच्यावर उपाय करण्यासाठी आर्थिक पैशाची गरज असते आणि या गोष्टी पूर्ण होतीलच असं नाही. मी आज फारसं बोलणार नाही. सुभाष जाधव, डॉक्टर सुभाष जाधव यांनी बराचसा आढावा घेतलेला आहे, तरी मी स्वतः एस डी चव्हाण म्हणून माननीय उदय महाराज आणि सागर भोसले सर यांना शाहूनगर वतीनं धन्यवाद देतो आणि याच प्रकारे पुढेही कार्य कार्यक्रम व्हावे. धन्यवाद.
मंगल सुप्रभात.
दत्तकृपेच्या दत्त मंदिरामध्ये आजचा आज हा कार्यक्रम छत्रपती उदयन महाराज आणि जय फाउंडेशन जय फाउंडेशनचे सर्वे सर्वा सागर भोसले दादा आणि सौभाग्यवती हेमलताताई यांच्या सहकार्यानं आणि भक्ती या सर्वांच्या आणि वैद्यकीय सगळे कर्मचारी आपल्याला लाभले आणि हा नियोजित कार्यक्रम दत्त मंदिरामध्ये अतिशय भावूकप्रमाणे भावुकतेने साजरा होत आहे आणि याचं सर्वे सर्वा श्रेय दादा सागरदादांनी यापूर्वीही बरेच वेळा असे कार्यक्रम उपक्रम राबवले होते, राबव राबवले आहेत, भविष्यात सुद्धा ते होतील. वाढदिवसानंतर लगेचच महिला आणि पुरुषांच्यासाठी सुद्धा जे कार्यक्रम हे जे ब्लड टेस्टचे, रक्त टेस्ट करण्याचे, अनेक रोगांचं निदान करण्याचे कार्यक्रम राबवण्यात राबवण्याचे होते, परंतु काही अपरिहार्य कारणामुळे नसेल झाले, परंतु उशिरा का होईना आज दत्तकृपा पुन्हा झाली आणि महाराजांच्या आणि सर्वांच्या शुभकृपेने आज या दत्त मंदिरामध्ये खास करून महिलांसाठी हा कार्यक्रम राबवला, त्याबद्दल त्यांचे विशेष आभार. कारण महिलांसाठी राबवले जाणारे कार्यक्रम शक्यतो फार कमी असतात आणि आज ते या मंदिरामध्ये घेतलेला आहे, त्याबद्दल त्यांचे पुन्हा पुन्हा आभार मानावेत असा असं माझं मनोगत मी व्यक्त करतो. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आपल्या भागातलं एक आपलं सर्वांचं एक आधार असलेलं एक स्थळ आहे आणि ते म्हणजे सागरदादा. म्हणजे कुठलीही अडचण असली की आपण त्यांना हक्कानं फोन करू शकतो असं व्यक्तिमत्व. खरं तर किती हल्ली हल्लीच्या काळातली ओळख आहे, पण इतकी जवळीक निर्माण झाली आहे. वेळ काळेचं बंधन न करता ज्याला आपण फोन करू शकतो, अडचण सांगू शकतो, अशा व्यक्तीशी ओळख होणं हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. आता आरोग्यविषयक सगळ्यांनीच खूप बोलून झालेलं आहे, पुन्हा पुन्हा ते काही रिपीट करत नाही. पण आपल्याला जी काळजी घ्यायची आहे ना ती जास्तीत जास्त स्वच्छता आणि कमीत कमी प्रदूषण. प्रदूषण कुठलंही असू दे, आजकाल आपण बघतो आपल्याच भागात रात्री एक वाजता सुद्धा फटाके वाजतात, ही गोष्ट चांगली नाही. प्रदूषण म्हणजे फक्त धूळ धूर नव्हे तर ध्वनी प्रदूषण देखील महत्वाचं आहे. आपण आपल्यापासून सुरुवात करा. डीजे लावणं, मोठमोठ्या आवाजात लाऊडस्पीकर लावणं या गोष्टीवर स्वतःहून बंधनं घाला. निसर्गात कसे बदल होत चाललेत बघा. जो पक्षी करतो त्यानं कुठे केलंय बघा, शिंजीर सनबर्डचं घरटं बघा तिथे वर तारेवर. हा चांगला बदल नाहीये, हे बदल सिरियसली घ्यायला पाहिजेत. आम्ही एक हरित सातारतर्फे मोठं काम करतोय. चार भिंतीवर आम्ही पंधराशे झाडं लावली. आत्ता दोन दिवसापूर्वी आम्ही आठशे झाडं पुण्यावरून विकत आणून ठेवली. तिथं खड्डे सहाशे काढून झालेले आहेत. हे कुणासाठी करतोय आम्ही? पण मला खरोखर सांगायला थोडं वाईट वाटतं, अनेक या भागातले लोक वर फिरायला येतात, तिथे आम्ही दोनशे कॅम्प ठेवलेले आहेत, पाण्याची टाकी बांधलेली आहे. किती जण स्वतःहून पाणी घालायला जातात? प्रमाण वाढत चाललंय. आता फिरायला येणारी लोक पाणी घालायला लागले, पण प्रत्येकानं जेव्हा जेव्हा फिरायला येईल तेव्हा तिथल्या झाडाला, ताणलेल्या झाडाला पाणी घालायला हा जर पण केला तर खूप खूप फरक होणार आहे. प्रदूषण कमी व्हायला ह्या झाडांची खूप मदत होणार आहे. आपण या भागात राहणारे लोक फ्लॅटमध्ये कमी राहतो, बंगल्यात राहतो, प्रत्येकाच्या सभोवती जागा आहे. आपल्या कुटुंबापुरती रसायनं न वापरलेली भाजी आपण आपल्या प्लॉटमध्ये निर्माण करू शकतो. स्वतःहून सुरुवात केली पाहिजे. ही जास्त बोलण्याची वेळ नाहीये. फक्त प्रदूषणाची काळजी घ्या. ह्या प्रदूषणामुळेच कॅन्सर होतं हे लक्षात ठेवा. आणखी एक सागरदादा, मी एक रिक्वेस्ट करणार आहे की सागरदादा, आपल्याला कृष्णेचं पाणी नको, कासचं पाणी मिळवा. इतकं रसायन त्या सध्या पाण्यात जात आहे, सगळ्या एम I D C मध्ये सगळे नाले त्या पाण्यात जात आहेत आणि ते पाणी आपल्याला येतंय. आपल्याला दोन बाजूला दोन धरणं आहेत, कास आहे, आपल्याला कृष्णेच्या पाण्याची आवश्यकता नाही. सागरदादांनी तेवढी आमच्या सिनियर लोकांची विनंती, आपल्या सगळ्यांच्या आरोग्यासाठी आपल्याला कासचं पाणी मिळवा, एवढीच विनंती. बोलायची संधी दिली याबद्दल आभार.
नमस्कार, मी भक्ती. अ, खरं तर नॉर्मल डेजमध्ये पण आपलं काय होतंय, थोडंसं आपल्या आरोग्याकडे दुर्लक्षच होतंय. आता लास्ट आपल्या शाहूनगरमध्ये काय झालं, एका लेडीजला चक्कर आली आणि जी बी एसचे त्यांच्यामध्ये सिम्पटम दिसले आणि that next day त्यांची डेथ झाली. मग त्यामुळे लक्ष आप- आपल्या आरोग्याकडे आपलं खूप दुर्लक्ष होतंय. मग आपल्या आमच्या छोट्याशा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही अ, कसं लोकांपर्यंत सगळ्या सुविधा, आता पैशाची काहींची अडचण असते, काही जणांना थायरॉइड चेक करायला पैसे काय नाही, त्यासाठी आम्ही हे कॅम्प म्हणजे त्यात तीन प्रकारचे आम्ही कॅन्सर ठेवलेले आहेत. अ, एक टोटल दहा प्रकारचे आम्ही टेस्ट इथे ठेवलेले आहेत. एल एफ टी आहे, टी एफ टी आहे, थायरॉइड आहे, बीपी आहे, शुगर आहे, हिमोग्लोबिन किती अंगात आहे, वयस्कर जे आहे त्यांच्या अंगामध्ये कॅल्शियम किती, तीस नंतर कॅल्शियम शरीरातलं कमी व्हायला लागतं, मग ते सुद्धा आम्ही ते चेक करून देणार आहे. सगळ्या शाहूनगरवासियांना मी ही एक नम्र विनंती करते की सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. आपण हे मोफत शिबिर ठेवलेलं आहे की अ, आणि आता लास्ट आपण जे अ, हे जे अ, छातीचे एक्सरे जे ठेवलेले होते, सगळ्या नाही मला काय झालंय मला काय झालंय म्हणून काही जणांनी केले सुद्धा नाहीयेत, पण अ, जे माणसं आहेत त्यातले चार पेशंट्स निघाले आणि त्यातला एक पेशंट सिरियस सुद्धा होता. मग ते एक्सरे काढल्याच्या नंतर त्या चारी चारी जणांवरती पण प्रॉपर ट्रीटमेंट झाली. एक जण त्यातला सिरियस होता, त्यातला पाचगणीला पाठवण्यात आला. मग हा आपला एवढा कॅम्पचा मोठा फायदा शाहूनगरवासियांना झालेला आहे. तसाच फायदा आता पण अ, सगळ्या लोकांनी घ्यावा हीच विनंती. Thank you.
नमस्कार, अ, मी मंगेश जगताप, जय सोशल फाउंडेशन आणि खासदार उदयनराजे भोसले मित्र समूहाच्या वतीने आज आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
जे कोण येणार आहेत त्यांनी पण येऊन लवकरात लवकर आपलं चेकअप करावं. उदयनराजेंच्या माध्यमातून सागरदादा भोसले, हेमलताताई भोसले, सतीश यादव आमचे, आम्ही सर्व कार्यकर्ते आम्ही असे कॅम्प घेत असतो. तर मोठ्या संख्येने लोकांनी त्याचा लाभ घ्यावा एवढंच बोलतो. धन्यवाद.